अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुप्रतीक्षित निळवंडे धरणाचे काम अंतिम टप्प्यात आले असून कालव्यातून सोडलेले पाणी दुष्काळग्रस्त भागातील गावागावात पोहोचत आहे. गेल्या 50 वर्षांपासून पाण्याची चातकाप्रमाणे वाट बघणाऱ्या नागरिकांना गावात पोहोचलेले पाणी पाहून आनंद होतोय. जवळपास 182 गावात निळवंडे धरणातून सोडलेले पाणी पोहोचत असून नागरिक जलपूजन करत आनंद साजरा करत आहेत.
विशेषतः आज पाणी आलं म्हणजे गावामध्ये दिवाळी साजरी झालेली आहे. पूर्वी टँकर चालू असलेलं गाव, महिलांच्या डोक्यावर कायम हंडा असायचा. आज अशी परिस्थिती झाली आहे का आज सुजलाम सुफलाम या ठिकाणी बागायत शेती झालेली आहे. हे केवळ या पाणी निळवंड्याचं पाणी जी 53 वर्षाची प्रतीक्षा होती ती आज फळास आलेली आहे. आज प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. त्यामुळे आज या परिसरामध्ये ग्रामीण भागामध्ये अतिशय शेती डेव्हलप होणार आहे आणि तरुणांना या ठिकाणी रोजगार निर्माण होणार आहे.
बदल अपेक्षित म्हणजे सर मी सांगतो तुम्हाला, मी ॲग्रीचं शिक्षण घेऊन जेव्हा गावाकडे आलो, गावाकडं आल्यानंतर जेव्हा सामूहिक शेती, अत्याधुनिक शेतीची संकल्पना गावकऱ्यांपुढे जेव्हा मांडली तर त्यांचा प्रश्न होता की आपला पिण्याचाच पाण्याचा आज मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. शेतीचा विषय तर बाजूलाच आहे, पिण्यासाठीच पाणी नाही गावात, तर तुम्ही कोणती अत्याधुनिक शेती करणार इथे येऊन? तर ह्या गोष्टीचा आज कायापलट झाला आहे. म्हणजे आता इथून पुढे जी अत्याधुनिक शेती, सामूहिक शेती हा जो विषय आहे आता हा पुढे चालणार आहे.
आता पाण्याचा आनंद इतका मोठा आहे का, पण मी लहानपणापासून पाहतो दुष्काळ पडला का आमचं गाव सगळं बाहेर कामाला जायचं, विहिरीवर कोण कुठं कोण कुठं, काही लोक विहिरीत पडून मरून गेले आमच्या गावातली. आता ह्या असा प्रश्न सुटला का गावच्या गावातच काम आहे लोकांना. आता ज्याच्या शेतातच जास्त त्याला काम आहे भरपूर. पहिले लय लोकांचे हाल होते आमच्या गावात. आता विखे पाटलाच्या प्रयत्नातून एवढं काम खूप चांगलं झालेलं आहे असं. आणि चाऱ्याचा प्रश्न देईन लवकरच सोडावा, फक्त लवकर चाऱ्या करावा, म्हणजे राहिलेला भाग होऊन जाईल क्लिअर असं. बस हो.
तुम्ही पाण्याची करायचं, पाणी नव्हतं, काय करायचं?
गावामध्ये एकदा बोरिंग आली का 8 दिवस बोर चालायचे, सारे खखणीत जायचे. मी स्वतः 25 बोर मारलेले, मी मला 4 एकर शेती, खूप हाल.
आहे तो पैसा सगळा निघून गेला, पोटा लेकराच्या तोंडातून काढायचा आणि याच्यात घालायचो आम्ही. पण आता निदान एक दोन बोर तर माझे सहज ढाळणारच आहेत फुल, आणि सगळ्या गावाचेच बोर चालू होतील आता. त्याच्यामुळं खूप चांगलं झालं. विखे पाटलाच्या प्रयत्नातून एवढं काम खूप चांगलं झालेलं आहे.
नक्कीच लहानपणापासून ऐकत आलतो की निळवंड्याच्या लाभ क्षेत्रात आपलं गाव आहे, निळवंड्याचं पाणी येईल, परंतु आज या पाणी प्रत्यक्ष बघताना इतका आनंद होतोय की याच्या पाठीमागची परिस्थिती बघितली तर रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत एक बोरवेलवर किंवा हापशावर आमच्या गावातल्या महिला रात्री 2-2 3-3 वाजता पिण्याच्या पाण्यासाठी झटत होतात. पिण्याच्या पाण्यासाठी त्या रात्रंदिवस त्या बोरवर नंबर लावून थांबत होत्या. आणि आज लोकांच्या घरोघरी नळाद्वारे पाणी जातं आहे. केवळ या निळवंड्याचं पाणी आल्यामुळं नक्कीच महिलामध्ये, युवकांमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये एक आनंद उत्सव याच्यामुळं तयार झालेला आहे. नक्कीच या पाण्यामुळं गावात समृद्धीकडे वाटचाल होणार आहे हीच अपेक्षा आहे.